हाय सोनकंबळे दादा, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. स्वागत आहे लाईव्ह मध्ये तुमचं. झालं का जेवण दादा? सोनकांबळे दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये तुमचं. खूप खूप धन्यवाद. जय भीम दादा, जय भीम तुम्हाला सुद्धा जय भीम. जेवण झालं का दादा तुमचं? Welcome लाईव्हला, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. हाय ईश्वरी. आणखी काय चाललंय दादा? तुमचं जेवण झालं का दादा? कमेंट करा दादा. अच्छा, हो दादा, माझं पण जेवण झालं. दाजी कामाला गेले नाही, दाजीची सुट्टी आहे. दाजी तिकडे तिकडे बसल्यात हॉलमध्ये. दाजी हॉलमध्ये आहेत, व्हिडिओ काढतात ते हॉलमध्ये. आज त्यांची सुट्टी आहे.